या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
भारताचे माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांची पंचवीस डिसेंबर रोजी जयंती. या दिवशी भारतात गुड गव्हर्नन्स डे अर्थात सुशासन दिन साजरा केला जातो. हा दिवस पूर्णपणे अटलबिहारी वाजपेयी यांना समर्पित असतो. सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करत हा दिवस साजरा करण्यात आला. भारताचे माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी हे एक प्रतिभासंपन्न असे व्यक्तिमत्व होते. त्यांनी भारताचे नाव अनेक क्षेत्रात मोठे केले. दोन हजार चौदा साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अटलबिहारी वाजपेयी यांच्या सन्मानार्थ प्रत्येक वर्षी पंचवीस डिसेंबर रोजी गुड गव्हर्नन्स डे साजरा करण्याची घोषणा केली होती. त्यानुसार दरवर्षी भाजपाच्या वतीने हा दिवस साजरा करण्यात येतो. त्याच्याच औचित्य साधून सिन्नर शहरात तालुका भाजपाच्या वतीने तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकात अटल बिहारी यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करत सुशासन दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, ज्येष्ठ नेते शंकरराव तुपे, जयंत आव्हाड, किशोर देशमुख, संदीप गुजराती, सविता कोटरुकर, रुपाली काळे, उर्मिला लासूरकर, दिगंबर देशमुख, विशाल क्षत्रिय, सचिन गोळेसर, मदन बिन्नर, शिवाजी जाधव, सजन सांगळे, सागर नाईक, दर्शन भालेराव, योगेश सानप, धनंजय रहाणे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी सुरेश कपिले.
देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांची आज जयंती. वाजपेयी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक सत्पुरुषाची या ठिकाणी ही प्रतिमा निर्माण होते. या कलियुगातील एक सत्यपुरुष हा वाजपेयींच्या रूपाने या ठिकाणी भारत दे भारत मातेला हा पुत्र दिलेला आहे, भारत मातेने हा पुत्र दिलेला आहे आणि या भारत मातेच्या पुत्राचं कार्य आपल्या सर्वांना माहीत आहे. अजन्म ब्रह्मचारी राहिले आणि भारत मातेची सेवा करत राहिले. नवे नवे भारत मातेला या ठिकाणी उच्च पदावर पोहोचवण्याचं काम अटल बिहारी वाजपेयी यांच्या मार्फत झालेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे का जी भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जी भूतची जी लढाई झाली त्या लढाईमध्ये या ठिकाणी त्यांना धडा शिकवण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे माननीय अटल बिहारी वाजपेयी यांच्यामार्फत या ठिकाणी घडलं आणि या देशाला एक स्वच्छ चारित्र्य संपन्न ह्या कसा असावा हे या ठिकाणी वाजपेयींनी हे देशाला दाखवून दिलं आणि म्हणून या वाजपेयींना मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
माननीय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, अटल बिहारी वाजपेयी यांच्या आज पुण्यतिथी जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. मित्रांनो, मी एक असा भाग्यवान सिन्नरचा मनुष्य आहे की ज्या अटलजी अटलजींनी मला हाताला धरायला आणि जेवायला न्यावं अशा प्रकारचे आलेले संबंध अटल बिहारींशी होते. अटल बिहारी देशाला लाभलेली एक उत्कृष्ट प्रकारची व्यक्ती म्हणून तर नाही, पण पंतप्रधान म्हणून त्यांनी जे काम केले या देशाचं, ते काम अद्यापर्यंत कोणीही केलेलं नाही. म्हणून अटल बिहारी आपल्यातून फार लवकर गेले याचं दुःख वाटतंय. त्या निमित्ताने आपण आज त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता या ठिकाणी जमलेलो आहे.
अ, भारताचे लाडके पंतप्रधान अ, अटल बिहारी वाजपेयी यांची आज जयंती आहे आणि या निमित्ताने सांगायचं जर ठरलं तर अटल बिहारी यांनी लहानपणापासून संघापासून तर भारतीय जनता पार्टीचे पूर्ण काम तनमनधनाने केले. त्यांना कुठल्याही पदाची अ, सत्तेची लालसा नव्हती. त्यांनी फक्त जनतेची सेवा करावी आणि संघ आणि प- भारतीय जनता पार्टी ही एवढी मोठी आज जर आपल्याला पाहायला मिळते तर फक्त अटल बिहारी वाजपेयी आणि अम, लालकृष्ण आडवाणी यांच्यामुळे आपण आज या ठिकाणी त्यांच्यासाठी उभे आहेत आणि यांना आपण कायम स्मरणार राहू. आज पदुकाका असतील, अ, सर असतील, यांच्याबरोबर त्यांनी कायम काम केलेलं आहे. अ, आणीबाणीच्या काळात त्यांचे मोठं योगदान होतं आणि अटल बिहारी वाजपेयी हे असा चालतं बोलतं नेतृत्व होतं. ते कुठल्याही खेडोपाडी गेले तर गरिबाच्या घरी खाणं पिणं त्यांचं असं नेहमी असायचं असं आम्हाला सांगतात आणि आज त्यांच्याच आदर्श घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टीचं एकनिष्ठेने काम करतो. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.